ब्रेकिंग न्यूज, नंदुरबार शहरात अफवांमुळे दगडफेक झाल्याची घटना. सकाळपासून शहरात अफवांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. बिस्मिल्ला चौक आणि परिसरात दगडफेक. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून 15 अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्याची प्राथमिक माहिती. परिसरात तणावपूर्ण शांतता. संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे पोलीस अधीक्षकांचे आवाहन. संवेदनशील भागातील परिस्थिती नियंत्रणात. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवा पसरवू नका, पोलीस अधीक्षकांचे नागरिकांना आवाहन. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
नमस्कार. आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत जे त्रिकोणी बिल्डिंग, चिराग गल्ली व हलवाई मोहल्ला अशा प्रकारचे जे एरिया आहे, त्यामध्ये काही अँटी सोशल एलिमेंट्सनी पत्थरबाजी करण्याचा प्रयत्न केला. बंदोबस्त सकाळपासून आमचा लागलेला होता. एक वेगळी घटना सकाळी घडल्यामुळे तर पूर्ण जे सिच्युएशन आहे त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी जास्त वेळ नाही लागला आणि कुठल्याही प्रकारची अतपावेतो नंदुरबार पोलीसकडे अशी कुठल्याही प्रकारची रिपोर्टिंग नाही आहे ज्यामध्ये कोणी जखमी किंवा इंजर्ड आहे. सर्व सिच्युएशन शांत आहे. संध्याकाळी जे काही स्टोन पेल्टिंग झाली त्याच्या मागे प्रथमदर्शनी असं दिसते की काही लोकांनी विनाकारण अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला. तर काही आरोपी आम्ही आमच्या ताब्यात सध्या आहे आणि बाकी उर्वरित आरोपींचा आम्ही शोध घेत आहे. सर्व नागरिकांना आवाहन आहे, कोणत्याही प्रकारची अफवाला बली पडू नये आणि कुठल्याही प्रकारची परिस्थितीमध्ये कायदा स्वतःच्या हातात घेऊ नये. असे लोकांवर सक्त कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. सर्व नागरिकांना पुन्हा एक विनंती आहे, आपले शहराचा वातावरण आणि माहोल शांतपणे ठेवा आणि आपल्याला काही अशी अफवा किंवा अशी काही गोष्टी आढळून आली तर तात्काळ नियंत्रण कक्ष नंदुरबार जिल्हा पोलीस, त्याचबरोबर डायल 112वर आपण संपर्क साधा. सर्व
नमस्कार, मी ॲडिशनल SP Nandurbar Ashit Kamble. आज आपल्या नंदुरबार शहरामध्ये दुपारी 1:45 वाजता एक ॲक्सिडेंटची घटना घडली, ज्यामध्ये एका आरोपीने रिक्षा दारू पिऊन चालवत असताना समोरच्या व्यक्तीला जखमी केले. त्याच्याविरुद्ध FIR दाखल झालेली आहे आणि या ॲक्सिडेंटमुळे समोरच्या व्यक्तीला जखम लागल्यामुळे काही लोकांचा तिथे समुदाय बेकायदेशीररित्या जमा झाला. त्यांच्याविरुद्धसुद्धा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बेकायदेशीर जमाव तिथे निर्माण झाल्यामुळे तात्काळ आम्ही शहरामध्ये पेट्रोलिंग सुरू केली. फिक्स पॉईंट्स लावलेले आहेत. शहरामध्ये दुपारपासूनच शांतता आहे, कुठेही अनुचित प्रकार घडलेला नाही. त्यामुळे कुठल्याही अफवेवर कृपया विश्वास ठेवू नये.
याचबरोबर शहरामध्ये आणखी एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये फिर्यादी आणि आरोपी वेगवेगळ्या समाजाचे आहेत. त्यामध्ये देखील आज आम्ही डकैती तसेच अटेम्प्ट टू मर्डर आणि आर्म्स ॲक्ट या अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. त्यामध्ये एका आरोपीला ताब्यामध्ये घेतलेला असून इतर आरोपींची नावं निष्पन्न झालेली असून त्यांचा शोध घेणे सुरू आहे. कृपया कुणीही रुमर्सवर, अफवांवर विश्वास ठेवू नये. कुणाला काही शंका असेल तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विचारून त्याबाबत खात्री करावी आणि कुठेही बेकायदेशीररित्या जमाव निर्माण होऊ देऊ नये, अशी पोलीस खात्यातर्फे विनंती आहे. धन्यवाद.